श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आषाढ महिन्याची जी पौर्णिमा असते तर त्या पौर्णिमेला आपण गुरुपौर्णिमा साजरी करत असतो. गुरुपौर्णिमा हा जो दिवस असतो तर तो आपल्या गुरुच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असतो. गुरु कोण असतात? गुरु आपले शिक्षक असतात, आपले आईवडील असतात. त्यानंतर आता परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज हे आता आपले सर्वांचेच गुरु आहेत. तर आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरुची सेवा करायची असते. गुरुचरित्रातील जो ग्रंथ आहे तर त्या ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे की एक वेळेस ईश्वर कोपला तर गुरु वाचवू शकतो, पण गुरु जर कोपला तर ईश्वरसुद्धा वाचवू शकत नाही. इतकं महत्त्व हे गुरुला असतं. त्यामुळे या दिवशी आपण आपल्या गुरुची सेवा करणं, त्याचं पूजन करणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर या गुरुपौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच रविवारी आपल्याला काही उपाय करायचे आहेत, काही सेवा करायची आहेत, त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्याचबरोबर गाईला काही वस्तू खाऊ घालायच्या आहेत त्याची माहिती आणि 2-3 साधे सोपे उपाय त्याबद्दलची माहिती संपूर्ण या आजच्या व्हिडिओत आपण घेणार आहोत. त्यामुळे तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. गुरुपौर्णिमेची जी तिथी आहे तर ती 20 तारखेला संध्याकाळी 6 वाजता लागणार आहे आणि त्यानंतर पौर्णिमेची जी समाप्ती आहे तर ती रविवारी 21 तारखेला दुपारी 3 वाजता होणार आहे. त्यामुळे आपल्याकडे उदयातिथीनुसार कोणतेही दिवस मानला जातो, तर उदयातिथीनुसार रविवारी आपल्याला पौर्णिमा साजरी करायची आहे. आता या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तामध्ये जर उठता आलं तर अतिशय उत्तम. त्यानंतर तुम्हाला तिथे जागेवरतीच बसून तुमच्या गुरूंचं प्रथम स्मरण करायचं आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा किंवा जे कोणते तुमचे गुरु असेल, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो नारायणा किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम ह्या मंत्राचं तुम्ही पठण करायचं आहे. त्यानंतर आंघोळीसाठी जायचं, स्वच्छ आंघोळ करायची आहे. त्यानंतर पिवळ्या कलरची जर तुम्हाला वस्त्र परिधान करता आली, म्हणजे साडी असेल, ड्रेस असेल तर ते तुम्ही घालू शकता, नाहीतर मग फक्त काळ्या आणि निळ्या कलरचे सोडून कोणत्याही रंगाचे तुम्ही घालू शकता. आता हे सर्व झालं की आपल्याला एक पाट घ्यायचा आहे. त्या पाटावरती तुम्हाला एक लाल कलरचा किंवा पिवळ्या कलरचा कपडा टाकायचा आहे. त्यावरती तुमचे जे कोणते गुरु असेल तर त्यांचा फोटो किंवा मूर्ती ठेवायची आहे. त्याला गंध, फुलं, अक्षदा अर्पण करायचे आहे. तुमच्या गुरूंच्या मंत्राचा जप करायचा आहे. जर स्वामी तुमचे गुरु असतील तर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला आपल्या गुरुचं या दिवशी पूजन करायचं आहे. त्याचबरोबर गुरुपद घ्यायचं आहे. गुरुपद हे गुरुपौर्णिमेला घेतलं जातं. फक्त एक वर्षासाठी गुरुपद असतं आपल्या गुरुकडे, त्यामुळे प्रत्येक वर्षी आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामींकडे गुरुपद मागायचं असतं. तर ते कशा पद्धतीने, एक नारळ घ्यायचं, एक गुलाबाचं फूल द्यायचं आणि स्वामींना सांगायचं आहे की मी तुमचा शिष्य आहे, तुमची जी गुरुची कृपा आशीर्वाद, तुमचा वरदहस्त जो आहे तो माझ्यावरती असू द्या, अशा पद्धतीने आपल्याला सांगून त्यांना हे जे नारळ आणि फूल आहे तर ते अर्पण करायचं आहे. नंतर एखाद्या मंदिरामध्ये किंवा केंद्रामध्ये जाऊन तुम्ही ते अर्पण करू शकता किंवा घरामध्ये सुद्धा फोटो किंवा मूर्तीसमोर अर्पण करू शकता. त्यानंतर घरामध्ये तुम्हाला स्वामींची आरती करायची आहे किंवा तुमच्या जे कोणते गुरु आहेत त्यांची आरती करायची आहे. ह्या सर्व गोष्टी झाल्या की त्यानंतर साधे आणि सोपे उपाय करायचे आहेत. तर कोणकोणते, तर या दिवशी पिंपळाच्या झाडाची सेवा करायची, घराच्या बाहेर माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढायची आहे, बाहेर उंबरठ्यावरती हळदीचं लेपन द्यायचं आहे. त्याचबरोबर घराची साफसफाई करून घ्यायची आहे. किचनमध्ये जे खडे मीठ आपण एखाद्या वाटीमध्ये भरून ठेवतो तर ते चेंज करायचं आहे. त्याचबरोबर घरातील जे अन्नपूर्णा माता असते, कासव असतं किंवा कवड्यांखाली जे तांदूळ ठेवलेले असतात देवघरामध्ये, तर ते देवघरामधले तांदूळ सर्व चेंज करायचे आहे. त्याचबरोबर श्रीयंत्र असेल तर त्यावरती कुंकुमार्चन करायचं आहे. या सर्व गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. त्याचबरोबर घरामध्ये या दिवशी विष्णू सहस्रनाम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, व्यंकटेश स्तोत्रम या सर्व सेवा, या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करायचं आहे. हे सर्व झालं की त्यानंतर आपल्याला गायीची सेवा करायची आहे. आता गायीची सेवा का? सर्वांनाच माहीत आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये गायीला विशेष महत्त्व आहे. आपण पुराण काळापासूनच गायीची सेवा करत आलेलो आहोत. गायीची सेवा केल्यामुळे आपल्या जीवनातील नकारात्मकता नष्ट होत असते. तुम्ही बघा की प्रत्येक जे मंदिर असतं तर त्या मंदिरामध्ये शक्यतो करून गाय ही असतेच आणि तिची जर आपण सेवा केली ना तर जीवनातील सर्व त्रास आपले दूर होत असतात. गायीमध्ये अशा शक्ती असतात ना, यामुळे काय होतं, आपल्या अवतीभोवती ज्या काही निगेटिव्ह एनर्जी असतात, आपल्या अवतीभोवती दोन प्रकारच्या ऊर्जेंचं वलय असतं आणि ह्या ऊर्जांमुळे काय होतं की आपल्याला कधी कामात यश मिळतं तर कधी यश मिळत नाही. त्याचमुळे ज्या सकारात्मक ऊर्जा आपल्या अवतीभोवती आहेत तर त्या वाढाव्या आणि आपल्यावरती 33 कोटी देवी देवतांचा आशीर्वाद राहावा यासाठी गायीची सेवा, तिची पूजा करणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर आता गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला एक प्रकारचं नैवेद्य गायीला तयार करायचं आहे. आता कशा पद्धतीने करायचा बघा. ह्या नैवेद्य बनवण्यासाठी तुम्हाला 3 डाळी घ्यायच्या आहेत. डाळ कोणती, हरभऱ्याची, त्यानंतर मुगाची आणि तुरीची डाळ, ह्या 3 डाळी घ्यायच्या आहेत. ह्या 3 डाळी तुम्हाला भिजवायच्या आहेत, थोड्याशा भिजवायच्या. त्याच्यानंतर तुम्हाला ह्या 3 डाळी ज्या आहेत तर त्या मिक्सरमध्ये तुम्हाला वाटून घ्यायच्या आहे. एक चपाती बनवून घ्यायची आहे. चपाती बनवत असताना तिला शक्यतो करून प्रयत्न करा की तुम्ही तूपच लावाल. त्यानंतर त्या ज्या डाळी आपण घेतलेल्या आहेत तर त्या डाळीमध्ये थोडासा गूळ तुम्हाला कालवायचा आहे, म्हणजे वाटत असताना गूळ कालवायचा आहे आणि त्या चपातीवरती ह्या ज्या डाळीचं मिश्रण आपण तयार केलेलं आहे तर त्यावरती ठेवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला गाईजवळ जायचं आहे. तर घरून जात असताना गंध, फुलं, अक्षता, एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला गाईपाशी गेल्यानंतर सर्वात प्रथम तिच्या चारही पायांवरती पाणी टाकायचं. पाणी टाकल्यानंतर तुम्हाला गाईला गंध, फुलं, अक्षता अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर जो नैवेद्य आपण घेतलेला आहे तर तो गाईचं तोंड हे पूर्वेकडे आणि तुमचं तोंड हे पश्चिमेकडे असायला हवं अशा पद्धतीने ठेवायचं आहे. आणि त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत करत तुम्हाला हा नैवेद्य गाईला खायला घालायचा आहे. तुमच्या मनातील एखादी इच्छा असेल, तुम्हाला ज्या काही अडचण येत असेल तर त्या अडचणी तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आहे. गाईच्या अंगाला स्पर्श करून तिचा आशीर्वाद घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. करून बघा, खूप छान आणि खूप प्रभावी उपाय, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. आता जर तुमच्या आजूबाजूला गाय नसेल तर काय करायचं आहे, तर आपल्या देवघरामध्ये जी गाय वासराची मूर्ती असते बघा, तर त्या मूर्तीसमोर अशाच पद्धतीने सेम तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. एक छान तिथे तुपाचा दिवा लावायचा, गायीवरती तुम्ही अभिषेक करू शकता, नाही अभिषेक करणं शक्य तर फक्त पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. त्याच्यानंतर हा नैवेद्य तिथे ठेवायचा आहे आणि त्यानंतर पौर्णिमेच्या दिवशी दिवसभर तिथे ठेवायचा आणि नंतर तो नैवेद्य उचलून तुम्हाला एखाद्या झाडाखाली ठेवायचा, जेणेकरून पशुपक्षी हा जो नैवेद्य आहे तर तो खाऊन घेतील. अशा दोन पद्धतीने तुम्ही करू शकता. जर तुमच्याकडे आजूबाजूला गाय नसेल तर आपल्या मंदिरामध्ये म्हणजेच देवघरामध्ये जी गाय वासराची मूर्ती असते तर तिच्यासमोर सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. दिवसभरामध्ये कधीही तुम्ही हा उपाय करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करा. ज्या अडचणी येत आहेत घरामधील कटकटी, भांडण, वादविवाद, तर त्या अडचणी तिथे गाईला व्यक्त करा की तुझी जो आशीर्वाद आहे तो सदैव माझ्यावरती राहू दे, माझ्या घरावरती राहू दे, अशी आपल्याला तिला प्रार्थना करायची आहे आणि हा जो उपाय आहे तो आपल्याला अशा पद्धतीने करायचा आहे. तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.